मी समोर बसलेल्या माझ्या तुम्ही जवळ ना, मी तुम्हाला विचारलं असतं, समोरली ताई आहे, तिला जर मी विचारलं की तुम्ही कोणाच्या घरात राहता, एक सांगेल ती नवऱ्याच्या किंवा बापाच्या घरामध्ये असतो. शेती कोणाची? ती सांगेल माझ्या आजोबाची, माझ्या सासऱ्याची. घर कुणाचं? माझ्या आजोबाचं, माझ्या सासऱ्याचं. जमीन कुणाची? माझ्या आजोबाची, सासऱ्याची. सगळं वैभव कुणाचं? पैसा कुणाचा? आजोबाचा, सासऱ्याचा. मग बाबासाहेबांची जयंती का साजरी करतो आम्ही? मायनो आणि बहिणीनो, आमच्या आई वडिलांनी आम्हाला फक्त जन्म दिला. डोळे असून आंधळे होतो आम्ही, कान असून बहिरे होतो आम्ही, तोंड असून मुके होतो आम्ही, हात असून खुळे होतो आम्ही. माझ्या बाबासाहेबांनी डोळ्याला दृष्टी दिली, कानाला आवाज दिला, हाताला ताकद दिली. आणि म्हणून कोणी माईचा लाल अरे जरी म्हणत असेल तर हा बाबासाहेबाचा कार्यकर्ता का रे नाही तर कानाखाली सुद्धा आवाज काढतो, ही ताकद दिली.